लातूरकरांसाठी एक आनंदाची बातमी, ते म्हणजे मांजरा प्रकल्प हा 90% भरल्याने मात्र लातूरकरांचा पाणी प्रश्न आता मिटला आहे. कारण की 90% धरण भरल्याने धरणाचे 4 दरवाजे हे 0.25 मीटरने उघडण्यात आले असून मांजरा नदीत पात्रात पाणी सोडण्यात आलं आहे. धरण भरल्याने सकाळी निम्म तेरणा धरणातून 3806.56 क्युसेस इतका विसर्ग नदीपात्रात पाणी सोडण्यात आला आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढवणे किंवा कमी करण्याबाबत परिस्थितीजन्य निर्णय घेण्यात येणार असल्याचं जलसंपदा विभागाने याबाबत माहिती स्पष्ट केली आहे. त्यानुसार दुपारी 1:30च्या सुमारास निम्म तेरणा धरणाचे 3, 4, 6, 9, 11 व 12 ही 6 दरवाजे बंद करण्यात आली. उर्वरित 2, 13, 7 व 8 या दरवाजातून 10 सेंटीमीटरने 1522.56 क्युसेस असा विसर्ग सुरू आहे. सध्या या धरणामध्ये पाण्याच्या मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावामध्ये नागरिकांना, शेतकऱ्यांना सतर्क राहण्याची आणि खबरदारी घेण्याचा इशारा लातूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने यावेळी दिला आहे.